बनवत आहे. तर या तीन बनवून ठेवलेल्या आहेत. तर बेसन पीठ आहे ना असं पानाला हे लावून घ्यायचं. तर बेसन पिठामध्ये हिरवी मिरची, जिरी, हिरवी मिरची, जिरी, लसूण व थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि लिहिलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अशा वड्या ह्या करून घ्यायच्या आहेत. लिंबू पिळल्याने वड्या छान लागतात. नाहीत करीत नरड्यामध्ये साखर केलेली आहे. घ्यायच्या आहे. आळूच्या पानाच्या वड्या भाजून घ्यायच्या. तेल टाकले तर तव्यामध्ये ह्या वड्या टाकून घ्यायच्या. साईडने तेल टाकलेले आहे. छान भाजून घ्यायच्यात त्या वड्या. पाहू शकता अशा आता पलटी करून घेतलेल्या आहेत. छान दोन्ही साईडने भाजून घ्यायच्या. दोन्ही साईडने छान अशा भाजून घ्यायच्या त्या वड्या. उकडलेल्या पण वड्या छान होत्यात आणि अशा पण छान लागतात. हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे, पाहू शकता. रेसिपी चॅनलवर आहे हरभऱ्याच्या भाजीचं. तर सगळ्या वड्या आपल्याला भाजून घ्यायच्या.
तर वड्या आहेत ना आपल्या साठी तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. वड्या आपल्या वड्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत, पाहू शकता. छान अशा भाजून घेतलेल्या आहेत खरपूस. या खायला आळूच्या पानाच्या वड्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.